नमस्कार.
नमस्कार.
मी आज अ, येवती या गावी आलेलो आहे, तुळजापूर तालुका आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्हा. तर इथले माझ्या गावातील प्रगतशील शेतकरी अरुण डोले यांनी I M C कंपनीचे agro growth booster, activator, plant care आणि फ्लोअर केअर आणि त्यानंतर ॲग्रो ग्रोथ प्रमोटर हे उडीद या पिकासाठी वापरलेले आहेत.
फुल केअर.
आणि बघा, त्यांचा हा एवढा पाऊस पडूनसुद्धा <clears throat> पीक कसे चांगले आहे. आणि त्यांनी I M C कंपनीच्या आयुर्वेदिक जैविक प्रोडक्टवरती विश्वास ठेवून आमच्याकडून त्यांनी आयुर्वेदिक प्रोडक्ट घेतले आणि त्यांचा आलेला रिझल्ट हा त्यांच्या वाणीतूनच ऐकू.
आपण
तुम्हाला हे I M C कंपनीचे जे जैविक अ, तुम्ही औषधं वापरल्यानंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट काय, सातव्या आठव्या दिवशी आम्हाला रिझल्ट चांगला दिसायला लागला. प कळ्या फुटल्या, पा फुलं लागली, चांगलं व्यवस्थित दिसायला लागलं.
हं.
नाहीतर पहिलं जरा कुचमलं होतं पाऊस नसल्यामुळं,
हं.
हं.
आणि त्यात पुन्हा ह्यांची फवारणी झाल्यावर पाऊस बी पडला.
हं.
आता पीक क- उचललं चांगलं, चांगली सुधारणा झाली.
हं. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे, पण लोक ऐकत नाहीत ना. लोकांना किती समजावून सांगायचं.
हं. बरं
चांगल्या गोष्टीला वेळ लागत असतो.
हां, लोकाला वेळ लागतंय.
बरं, तुम्ही स्वतः अनुभव घेतला, तुम्हाला रिझल्ट चांगला आलेला आहे.
हां, आम आता आम्ही पहिले कांद्याला घेतलं होतं की गेल्या वर्षी.
हं.
गेल्या वर्षी.
हां, कांद्याचा रिझल्ट आम्हाला चांगला वाटला तर आम्ही हीच औषध घ्यालो आणि ॲग्रो बुस्टरची बंद केलो घ्या त्याची.
कांद्यामध्ये ॲग्रोस ॲग्रोस्टार का?
काय ॲग्रो बुस्टरच ना ते, ॲग्रोस्टार, ॲग्रोस्टारची घेत होतो आपण सारखं.
हां. बरं.
मग हे तुमची घ्यायल्यावर त्यांची बंदच करून टाकली आणि तुमची सगळी घ्यायला औषध आपण.
बरं, किती वर्ष वापरले तुम्ही ते ॲग्रोस्टारचे?
ॲग्रोस्टारची पाच सहा वर्ष वापरलो की.
बरं, आणि त्याच्या आणि ह्याच्यामध्ये नेमकं तुम्हाला तफावत कोणती वाटते?
आणि लय जमीन आसमानचा फरक आहे.
बरं.
हां, ते मिरच्याला बघितलं बा, खाली मिरच्याच्या प्लॉटला ते चांगल्या सुधारणा झाली, त्याच्यामुळे लगेच रिझल्ट दिसते ना.
हो, हो. हं. बरं. गेल्या वर्षी कांद्याला तुम्ही ज्यावेळेस वापरलं तर तेव्हा नेमकं काय प्रॉब्लेम झाला होता कांद्याला?
आपल्या कांद्याला पूर्ण पीळ मारली होती, कांदा गेल्यात जमा होता.
हं. हां.
तुमची पहिली फवारणी केली, वरचीवर त्याचं म- आपलं मन लागू लागलं त्याच्यावर, चांगलं दिसायला वरची.
हं. हं.
पुन्हा चांगली भरभराटी वाढली आणि चांगला कांदा व्यवस्थित झाला. नासलाच नाही एक पिशवी पण ती.
बरं.
दोनशे पाकिटमध्ये एक पिशवी नासकी निघाली नाही आणि रिझर्व भाव बी चांगला लागला.
बरं. हं.
हां, सा
म्हणजे अ, क्वालिटी जी पाहिजे मिळाली.
क्वालिटी मिळाली चांगली, क्वालिटी पण चांगली मिळाली आणि माल पण चांगला सुधारला.
हां. मग आता तुम्ही आता ह्या वर्षी कशा कशाला वापरलेलं आहे?
आता आपण बघा, खाली एक एकर उडदाला, हे दोन एकर सोयाबीनला आणि वर एक एकर उडदाला आणि मिरच्याला खाली.
हं. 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 बरं. बरं, दरवर्षी एवढ्या समजा आता एक एकर रान आहे, ह्या एक एक एकर रानाला तुम्ही रासायनिक जे खत आहेत ते किती वापरत होता त्याच्या अगोदर एक एकरचं?
हां, भरपूर वाप एक एकरला तीन चार पुती वापरतो.
मग ते ह्या वर्षी किती वापरले?
आता खातच वापरायला नाही ना, एक दोन दोन पुती वापरा असेल बघा चार एकरमध्ये.
चार एकरमध्ये दोन पोते खत वापरलं असेल.
हां, तुम्हाला म्हणलं नाही का मी चार एकरमध्ये दोनच पुती तुम्ही टाकू नका म्हणलं ना,
हं.
हो.
मग दोनच पुती वापरला आणि काय झालं ते टिपणमधून पडलंच नाही ते खात. बरं झालं म्हणलं, उरलं मागं घरात कोट्यात ठेवलं.
नाहीच का? बरं.
आता
म्हणजे त्याचं जे रासायनिक खताचं जे प्रमाण आहे साधारण किती टक्के कमी केले तुम्ही?
तरी पन्नास टक्केच्या वर.
पन्नास टक्के कमी केलं सर पन्नास टक्केच्या वर.
पन्नास टक्क्याच्या वर?
हां, जास्त सत्तर टक्के कमी केलं आहे ते.
सत्तर टक्के.
हां, तीस टक्केच खत टाकलं.
बरं, आता मी तुम्हाला हे काय विचारले, कारण लोकांची अशी धारणा आहे की रासायनिक खत टाकल्यावरच उत्पादन मिळतं, तसं तुम्हाला वाटतं का हो?
हां, नाही आता काय ह्याच्यानं फरक कळाला की मला लगेच.
लक्षात आलं का नाही?
हां, आणि आता ह्याचा रिझल्ट लागला, शेंगा बिंगा उतार झाला.
आणि हं.
गेल्या वर्षीचा उतार आणि ह्या उतार कळते की आपल्याला काय होते.
मातीमध्ये काही फरक जाणवतोय का?
नाही, व्यवस्थित आहे, काय नाही त्याला.
म्हणजे माती भुसभुशीत
भुसभुस
हा,
वगैरे असं?
भुसभुस काय.
भुसभुशीत झाली की आता तुम्ही पायामध्ये आल्यावर कसं
हम्म.
हां
वाटायचं, गच येत नाही ना रान,
हम्म.
हां, ह्याच्या ह्याच्या अगोदर तसं होत होतं का?
भुसभुस आहे. हां, असं गच होत होतं
हम्म.
हां.
आणि मध्ये सरळ येत होतो आपण आता ह्या.
आता माती भुसभुशीत झाली म्हणजे काय झालं, मातीची जी गुणवत्ता ती वाढली, सेंद्रिय कर्ब वाढला आणि ज्यावेळेस तुमची माती सुपीकता निर्माण होईल मातीमध्ये तेव्हा तुम्हाला असं भरघोस उत्पन्न बघायला मिळतं.
हां हां,
बरोबर आहे. हो का, त्यांचा प्लॉट आहे, बघू शकता. आमच्या गावचेच आहेत प्रगतील शेतकरी. गेल्या वर्षीपासून त्यांनी फक्त कांद्याला वापरण्यासाठी घेतले होते. ह्या वर्षी अगदी डोळे झाकून ते वापरत आहेत. इतके सुंदर रिझल्ट आहेत. दुसरे पण आणखीन त्यांचे पीक आहेत, मी त्याचा पण व्हिडिओ ते नक्कीच टाकेन. बरं, आता तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
आणि सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावं औषध आणि आपलं जैविक औषध घ्यावं आणि रासायनिक कमी करावं.
दरामध्ये काय तफावत वाटते तुम्हाला?
दरामध्ये कमी आहे की रेट, पैसे वाचतेत ना.
रेट कमी आहे ना?
आता बघा, मग चार एकरमध्ये माझे एका एकरला अकराशे रुपयेच खर्च आला एका फवारणीला.
म्हणजे एक फवारणीला अकराशे रुपये खर्च.
खर्च हां, अकराशे रुपये.
बरं, मग आता दुसरे जे अगोदर रासायनिक घेत होते त्याचा खर्च किती येत होता तुम्हाला?
ते जास्त तुम्हाला सांगितलं का आठ ते पुन्हा बाकीच्या ते रोगर बिगर औषधं बरेच त्याला नमुने बाटल्या.
बरं, आता ह्या व्हिडिओमध्ये आम्हाला एवढंच सांगायचं आहे, जे कोणी शेतकरी बांधव असेल ज्यांना ज्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ गेलेला आहे त्यांनी फक्त काय करायचं आहे, एक वेळेस तुम्ही ॲग्रोबुस्टर हे आमचं I M C कंपनीचं ॲग्रो किट आहे, संपूर्ण वापरून बघा. ह्याच्यातून वेळ, मेहनत, पैसा तर वाचणार आहे, पण आपली जी अपेक्षा आहे, कारण शेती हा भारताचा कणा आहे आणि उपजीविकेचे साधन आहे, तर त्याची पहिलं उत जी गुणवत्ता आहे ती म्हणजे माती.
हां, ते तर आहे. हां
तुमची माती जर चांगली असेल, दर्जा जर त्याचा चांगला असेल तर तिथं त्याच्यामध्ये उत्पादन काढायला तुम्ही मागं हटणार नाही. तर एक
हां, नाही जरा आता आपण तुम्हाला एक रिझल्ट सांगू का?
हां,
ते बी हे आताच पेरलेलं आहे आणि हे बी आताच पेरलं, एकदाच पेरलेलं आहे.
ते कधी पेरलं होतं?
हे एकदाच पेरलेलं आहे.
ते पलीकडलं
एकदाच पेरलेलं पीक आहे.
हां, बघा किती रिझल्ट.
हो हो.
आपण त्यांचं पण दाखवूयात. जे आपले शेतकरी बांधव आहेत ज्यांनी I M C प्रोडक्टचे जे खास रिझल्ट घेतलेत त्यांचं म्हणणं आहे हे आणि हा प्लॉट एकाच दिवशी पेरलेला आहे. तुम्ही तफावत बघू शकता.
हे एक महिन्यात तीस दिवसाचं पीक आहे म्हणून सांग.
बघा, आज कुठेतरी आपल्यातून दिवस कमी होत चाललेत, उत्पादन कमी निघत चालले, तर प्रत्येकाने पस्तीस दिवसाचं आहे.
याला आज पस्तीस दिवस झाला बघा. हां, पस्तीस दिवस.
बघा शेतकरी बांधवांनो, हे पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे आणि आत्ताचा जे आपण व्हिडिओ बघितला तो पण पस्तीस दिवसाचा आहे.
ते बी पस्तीस दिवस आहे.
हे बघा, तुम्ही तफावत बघू शकता. तर एक वेळेस नक्की वापरा good M C.
Good आमची.
Good I